मराठा साम्राज्याची जननी तू, महाराष्ट्राची अस्मिता रणरागिणी तू, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, आमुची राजमाता जिजाऊ तू. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, सहनशीलता, प्रेरणा, जिद्द, त्याग, संयम, सामर्थ्य यांचा संगम आहे आणि या सर्व गुणांचे उदाहरण म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाबाई शहाजीराजे भोसले, ज्यांना आपण अनेक नावाने ओळखतो, जसे जिजाऊ, राजमाता, जिजामाता, आऊसाहेब इत्यादी. जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावात झाला. त्यांच्या मनात असलेल्या हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रात्यक्षिक करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना ज्ञान, चारित्र्य, चातुर्य, संघटन आणि पराक्रम अशा सत्वगुणांचे बाळकडू देणाऱ्या अशा ह्या राजमाता होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारले, मात्र त्यासाठी त्यांना मासाहेब जिजाऊ यांनी प्रेरित केले. जिजाऊंनीच त्यांना स्वराज्याची वाट दाखवली. याच प्रेरणेमुळे स्वराज्याचा पाया रचला गेला. जिजाऊंच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई असे होते. जिजाऊ दांडपट्टा आणि अश्वारोहण या युद्धकलांमध्ये पारंगत होत्या. डिसेंबर 1605 मध्ये त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासोबत दौलताबाद येथे झाला. शिवबांना त्यांनी लहानपणीपासूनच रामायण, महाभारताच्या गोष्टी सांगितल्या. त्याचबरोबर जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराज युद्धकला शिकले. गरीब रयतेच्या सुखासाठी स्वतंत्र स्वराज्य बनवावे अशी आऊसाहेबांची इच्छा होती आणि त्यांचे स्वप्न शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. मासाहेब नेहमी रयतेच्या सुखाचा आणि कल्याणाचा विचार करायच्या. शिवबांच्या कामावर देखील त्या देखरेख ठेवायच्या आणि वेळोवेळी मार्गदर्शन करायच्या. पुण्याचा विकास, राज्यकारभार हाताळणे, शेतकऱ्यांना मदत करणे, तंटे सोडवणे यांसारख्या जबाबदाऱ्या पार पाडताना त्या शिवाजी महाराजांच्या जडणघडणकडे देखील बारकाईने लक्ष देत होत्या. ना वाकायचे ना झुकायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या अशा माऊलीची 17 जून 1674 रोजी प्राणज्योत मावळली. राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.